किलोमीटर जायला ज्या आमच्या गाडीपाशी आठ वाजणार आहेत मित्रांनो, आणि जवळजवळ अंधारच होणार आहे. आता थोडा उजेड दिसतोय कारण सहा चार वाजलेला, सहा वाजून चार मिनिट झाल्या आणि ह्या जंगलातून आता आम्ही जाणार आहे.
अरे दोन मिनिटं.
नको नको, असू दे असू दे. मित्रांनो, पिंटूज रिअल ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी जाणार आहे अ, अशा ठिकाणी ज्या ठिकाणी अ, शिवाजी महाराज हे कोकणात जाण्यासाठी त्या किल्ल्यावर राहीत म्हणजे येणं जाणं करत होते, त्या ठिकाणी असे जाणार आहे. तो म्हणजे rangana किल्ला. जर आम्ही अ, आज आम्ही कामावर जाणार आहे आणि किरकोळ काम संपवून अ, पाडगाव या ठिकाणी जाणार आहे. पाडगावमध्ये किरकोळ काम संपवणार संपवणार आणि त्यानंतर आम्ही rangana किल्ला आणि पाडगाव डॅम वगैरे करणार आहे. तर तिथला व्ह्यूज व्ह्यू तुम्हाला दाखवतो आणि तिथलंच निसर्गरम्य वातावरण वगैरे तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही अ, बघा कसं असते. आता मी सध्या म्या माझ्या घरामध्ये आहे आणि थोड्याच वेळात आम्ही निघणार आहे. निघणार म्हणजे ते पाडगावला जाणार आहे. पाडगावमध्ये किरकोळ काम करणार आणि त्यानंतर एकच्या दरम्यान आम्ही अ, जाणार आहे. तर चला तर आम्ही डायरेक्ट जाऊया. आमची आई आता जेवण करायला लागली, डबा करायला लागली. डबा तयार झाल्यानंतर मी जाणार आहे. तर चला तर जाऊया डायरेक्ट कामावर.
तर मित्रांनो, काम वगैरे झालेलं आहे आमचं. दुपारपर्यंत आम्ही काम केलेलं, थोडं एक वाजेपर्यंत काम केलं आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं rangana किल्ल्याला. rangana किल्ल्याला जाता जाता मध्ये जेवणाची सुट्टी काही केलेली नव्हती, त्यामुळे आम्ही डबा खाण्यासाठी मध्ये तांब्याची वाडी ह्या ठिकाणी मंदिर आहे, त्या ठिकाणी आम्ही थोडं थांबलेलं आहे. म्हणजे एक गाव दिक लागते तांब्याची वाडी, तिथं आम्ही थांबलेलो आहे आणि तिथं जेवण वगैरे आम्ही केलेलं आहे आणि आम्ही आता डायरेक्ट जाणार आहे rangana किल्ल्यावर.
कोणच नाही, ती फक्त बाई घेणार बाबा. जनावर काय वाघ येणार, बिबट्या येणार. फोटो वाटतेच करणार ते संध्याकाळी अंधारात कळणार. ते पाणी असते का नाही ह्या कुठे गेलं काय माहिती.
तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे rangana किल्ल्यापाशीच. जवळजवळ पाडगावमधून आपण थोडंफार काम केलेलं होतं आणि त्या त्यानंतर आपण जवळजवळ तेरा किलोमीटर rangana किल्ला आणि तिथून सात किलोमीटर चालत आम्ही rangana किल्ल्याच्या पायथ्याशी आलेला आहे. तर आता तुम्ही बोर्ड वगैरे बघितला असणारा. तर अजून इथून rangana किल्ल्यापाशी जायचं आहे. बघण्याजोगं भरपूर काय आहे. तर जंग पूर्ण जंगली भागात आहे, जंगल असं क्षेत्र आहे आणि जंगलामध्ये rangana किल्ला आहे. आणि तरी कोल्हापूरपासून मित्रांनो जवळजवळ चौऱ्याण्णव ते शंभर किलोमीटर असणारा हे rangana किल्ला पूर्ण सह्याद्रीच्या डोंगरामध्ये वसलेला आहे. भुदरगड तालुक्यात येतोय आणि जवळजवळ सुंदर दर्या पण बघायला मिळते तुम्हाला. आणि मित्रांनो तसं बघायला गेलं तर rangana किल्ला हा इतिहासातील एक अजरामर किल्ला आहे. कारण शिवाजी महाराज, मुघल आणि आदिलशाही यांच्यामध्ये वारंवार लढाई होत होते त्या किल्ल्यासाठी आणि तो किल्ला शेवटी मराठ्यांच्या हाताखाली मराठ्यांच्याकडे आला, जिंकून घेतला मराठ्यांनी. आणि नंतर तो नंतर इंग्रजांनी म्हणजे इंग्रजांनी आपल्या ताब्यात घेऊन त्या किल्ल्या किल्ल्याचे जेवढे काही म्हणजे किल्ल्यावर तोफखानं वगैरे होतं, जे काही म्हणजे काही तोफ वगैरे होते ते दरीमध्ये टाकून दिलेले होते. त्या लोकांनी आणून rangana की rangana गावातील लोकांना लोकांनी आणून त्या परत किल्ल्यावर आणलेल्या आहेत. आणि असा हा दरी पूर्ण एरिया पूर्ण प्राणी वगैरे इथं बघण्या बघण्याजोगे मिळतात, ब-, बघायला मिळतात. पक्षी पण वेगवेगळे आहेत. आणि इकडं जर यायचं झालं, तुम्ही जर यायचं झालं तर पु गाडी टू व्हीलर घेऊन यायला लागते मित्रांनो. फोर व्हीलर काही गरज नाही. बारकी गाडी असली कार वगैरे तर इकडं येणार नाही, कारण दगडं मोठे मोठे रस्ता खडबडीत असल्यामुळं इकडं काय बारकी गाडी येऊन चालत नाही. तर मित्रांनो तुम्ही टू व्हीलर घेऊन या आणि जर आला तर ट्रॅक्टर वगैरे पण घेऊन आला तर चालतंय, कारण मोठ्या मोठ्या गाड्या इकडं आल्या तर आणल्या तर चालत्या. आणि बघण्याजोगा किल्ला आहे. किल्ल्यावर बघायला गेलं तर साईडला दर्या आणि पाण्याच्या टाक्या पण आहेत, पाण्याची पिण्याची टाकी पण आहे. आणि ज्या शिवाजी महाराजांच्या काळात जे तलाव वगैरे आहेत ते पण किल्ल्यावर तोफखानं वगैरे आहेत ते पण बघण्या बघायला मिळेल तुम्हाला. आता मी चाललेलोच आहे, जवळजवळ साडेचार पाच वाजलेले आहेत संध्याकाळचं आणि जाणार आहे पण परत एकदा सात किलोमीटर चालत मागं आणि परत आपल्याला जायला अंधार होणार आहे मित्रांनो. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.
ट्रॅक्टर इथं पण देतो अगोदर.
मित्रांनो, आता जे आपण ह्या साईडला बघ बघायला लागलाय तो rangana किल्ला आहे. पूर्ण तटबंदी आहे, एक साईडनं पूर्ण भिंत दगडी भिंत आहे आणि ह्या साईडला रोड आहे बघू शकताय. साईडला जे जे दिसते आपल्याला सर्व दऱ्या आहेत. ह्या साईडला म्हणा किंवा आपल्या डाव्या साईडला पूर्ण दऱ्या आहे मित्रांनो. आणि पूर्ण डो म्हणजे आपल्या जंगलाच्या पूर्ण सह्याद्री खोऱ्यामध्ये आपल्या हा rangana किल्ला वसलेला आहे. मित्रांनो, इथलं वातावरण बघायला गेलं तर एक नंबर वातावरण आहे, शुद्ध हवा आहे. आणि इथं बघायला गेलं तर सगळ्या भागातले आपल्याकडे लोक येतात. आम्ही पण कोल्हापूरमधून आलो आहे, जवळजवळ शंभर ते एकशे पाच किलोमीटर आलो आहे. आणि बघायला गेलं तर इंग्रजांच्याकडं हा इंग्रजांनी किल्ला घेतलेला होता. त्याचे इंग्रजांनी त्यांच्या त्याच्यावर तोफखाना वगैरे पूर्ण हे करून पूर्ण नासाडी केलेलं आहे, बघू शकता मित्रांनो. तर चला तर आपण जाऊया पुढे परत. आपण आता rangana किल्ल्यावर आलेलो आहे. हा मुख्य दरवाजा आपल्याला दिसतोय तो छत्रपती शिवाजी महाराज ह्या किल्ल्यातून आप आत किल्ल्यामध्ये येत होते. तर मित्रांनो, इथं पूर्णपणे लिहिलेलं आहे महाराष्ट्र आणि कोकणातील शान असणारा हा किल्ला.
छत्रपती शिवाजी शिवराय कोकणावर जाण्याआधी rangana किल्ल्यावरूनच जात असत मित्रांनो. तर इसवी सन सोळा सोळाशे सत्तर ते एकाहत्तरमध्ये शिवरायांनी रांगण्याच्या मजबूतीसाठी हा सहा हजार सहा हजार होन खर्च केलेला दप्तरी पुरावा सापडतो मित्रांनो. इसवी सन अठराशे चव्वेचाळीस साली इंग्रजांनी गडकऱ्यांचे बंड दडपाडून मित्रांनो गडावरील तोफा निकामी करून दरी ढकललेल्या होत्या मित्रांनो. तर ह्या तोफा बघू शकताय तुम्ही, ह्या इंग्रजांनी दडप दडपशाही करून दरीमध्ये कोसळलेल्या होत्या आणि त्या तोफा दरीतून गडावर आणण्यासाठी भरपूर कष्ट खायला लागले मित्रांनो. ह्या rangana गावातील लोक लोकांनी ह्या तोफा पूर्ण दरीतमधून आणण्यासाठी म्हणजे क्रेनचा वापर केला, दोरीचा वगैरे, भरपूर असं कष्ट खाल्लेलं. जवळजवळ महिनाभर इथं ह्या ठिकाणी कष्ट खाल्लेले आहे त्या, त्या दरीतून तोफा वर आणण्यासाठी. हा बघू शकताय मित्रांनो, हा साईडला पूर्ण असं द भिंत आहे, चिऱ्याची वगैरे भिंत आहे, परंतु हे का परिक्षेत्र वन अधिकाऱ्याचं कडगाव rangana किल्ल्यावरील प्रशिक्षण स्थळ आहे. rangana किल्ला, रांगणाई मंदिर, चौकी, पाण्याचे तलाव, परत तोफा, सध्याच्या तोफा किल्ल्याच्या पायथ्याशी दरीत आहेत. म्हणजे तोफा वगैरे सध्या किल्ल्याच्या पायथ्याशी आहेत, अजून पण दरीमध्ये आहेत, पडलेल्या आहेत, त्या पण अजून हुडकून आणायच्या. हनुमान दरवाजा देखील यशवंतदादा यांनी तयार केलेला आहे मित्रांनो. तर ह्या अशा पद्धतीनं rangana किल्ल्यावर मित्रांनो दृश्य आहे, बघू शकताय तुम्ही. साईडला rangana किल्ल्याच्या वर देखील झाडं झुडपं भरपूर प्रमाणात मित्रांनो बघायला मिळेल. साईडला बघू शकताय दरी पण आहे मित्रांनो. तर भावांनो दरी तुम्हाला दाखवतो. हा म्हणजे यातून जाण्याचा मार्ग देखील पुढं आपण जाणार आहे. ह्यामधून असं म्हणजे जे शिवाजी महाराजांचे वगैरे मावळे वगैरे होते ते या गडावरील रक्षण करण्यासाठी उभा राहायचे. हा बघू शकता साईडला मित्रांनो पूर्ण वारा आहे, पूर्ण असं वारं गार या लागले मित्रांनो. वारं भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. तर मित्रांनो पाण्याचे ता तलाव आहे, बघू शकता पाण्याची टाकी, खाली पाणी, पूर्ण पाणी आहे मित्रांनो. मित्रांनो ह्या गडावर अनेक राजांनी, महाराज आज मुघलशाहीनं परत इंग्रजांनी असं भरपूर प्रमाणात म्हणजे आक्रमण करून ह्या गडावरचे उद्ध्वस्त, पूर्ण गडावरील जेवढं काही तोफखाने वगैरे होते ते उद्ध्वस्त केलेले आहे. आणि आदिलशाहीनं देखील ह्या गडावर राज्य केलेलं आहे. आणि त्यानंतर मराठ्यांनी आपल्या आपल्याकडं हा किल्ला घेऊन म्हणजे ह्याचा वापर ह्यो पूर्ण कोकणावर लक्ष ठेवण्यासाठी केलेला आहे मित्रांनो. तर आता बघू शकता इथं इथं पण मावळं वगैरे उभा राहायचे मित्रांनो. चला चला तर आपण साय जाऊया.
देवाला नवीन आला का? दोन्ही नवीन आला. कुठे? पूर्ण सह्याद्रीचं खोर आहे, सह्याद्रीच्या ह्याच्यात. तर मित्रांनो, आम्ही आता rangana किल्ला पूर्णपणे बघितलेला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा मित्रांनो. कारण आता जवळजवळ आम्ही सात किलोमीटर चालत गेलेलो होतो आणि जाताना आता परत सात किलोमीटर चालत जाणार आहे. आणि संध्याकाळचं जवळजवळ आणि संध्याकाळचं मित्रांनो जवळजवळ सहा वाजून चार मिनटं झालेले आहेत संध्याकाळचं. आणि आम्हाला यायला यायसाठी जवळजवळ सात किलोमीटर हे अडीच तास लागले येण्यासाठी rangana किल्ल्यावर, कारण पूर्ण खडतर प्रवास होता, पूर्ण हा अशी पूर्ण दगडाचा रोड होता, त्यामुळं आम्हाला जरा वेळ झाला. आणि जाताना आता देखील ह्या जंगलातून आम्ही जाणार आहे. ह्या जंगलामध्ये पूर्ण वेगवेगळे प्राणी आहेत आणि गौरेडे देखील आहेत. तरी पण आम्ही अंदा आम्हाला जायला आठ वाजणार, फक्त सात किलोमीटर जायला ज्या आमच्या गाडीपाशी आठ वाजणार आहेत मित्रांनो. आणि जवळजवळ अंधारच होणार आहे. आता थोडा उजेड दिसतोय कारण सहा चार वाजलेला, सहा वाजून चार मिनिट झाल्या आणि ह्या जंगलातून आता आम्ही जाणार आहे. काय काय?